मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहत आहोत. आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरतून दररोज सकाळी पाच वाजता समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन आम्ही प्रसारित करतो आणि त्यानंतर सर्वसाधारणपणे सकाळी अकरा वाजता आम्ही समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा भाग क्रमशः प्रसारित करतो आहोत. सर्व श्रोत्यांना विनंती की या दोन्ही व्हिडिओचा त्यांनी लाभ घ्यावा. आज आपण आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना वंदन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील पुढील कथानक बघूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रांतर्गत त्यांची गुरुशोधार्थ झालेली भ्रमंती पाहत पाहत सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचेही गुरु श्री तुकाराम चैतन्य अर्थात तुकामाई येळेगाव यांचं चरित्र, त्यांच्या चरित्रांतर्गत येणारे त्यांचे चमत्कार हे सध्या बघतो आहोत. श्री तुकामाईंच्या विषयीचा घडलेला जो काही कथाभाग आहे तो देखील ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रातच समाविष्ट आहे.
एकदा काय झालं की एकदा सूर्यग्रहण आलं आणि सकाळी अकरा वाजता या सूर्यग्रहणाचा पुण्यपर्वकाळ होता आणि महाराजांचे गुरु श्री तुकामाई येहळे गावला होते. ग्रहणाच्या निमित्ताने बरीच मंडळी दर्शनाला आली होती आणि सर्वजण संभाषण करीत होते. इतक्यात तुकामाईने विचारलं की किती वाजले रे? त्यावेळेला मारुती म्हणाला, आता दहा वाजलेत. तुकामाई म्हणाले, अरे आज गंगा स्नान करायला पाहिजे, हा मोठा पर्वकाळ आहे. त्यावेळेला लोक बोलले, आज गंगा स्नान आता अशक्य आहे. इथून नांदेड सोळा कोस आहे आणि घोडा देखील एका तासात तिथे पोहोचू शकणार नाही. तुकामाई पुन्हा म्हणाले, ते काहीही असो, मी तर जाणार, माझ्याबरोबर कोणी येत आहे का? तिथे इतकी माणसं जमली होती, पण त्यापैकी प्रत्येक जण जायला नाकबूल झाला. शेवटी दोघजण तयार झाले. तुकामाईंनी त्या दोघांना खोलीत घेतलं, खोलीचं दार बंद केलं आणि त्यांचे डोळे झाकायला सांगितले. एका क्षणात ते तिघेजण योगविद्येच्या जोरावर ते नांदेडला गोदातटी उभे राहिले. तिघांनीही स्नान केलं आणि ओळखीच्या पाच पंचवीस लोकांना भेटून पुन्हा तुकामाईंनी डोळे बंद करायला सांगितलं आणि क्षणार्धात हे सगळे येहळेगावला परत आले. खोलीचे दरवाजे उघडले तेव्हा तिघही पाण्यानं अक्षरशः निथळत होते. तेव्हा इतर सर्वजणांना मात्र आपण माईंसोबत गंगा स्नानाला न गेल्याबद्दल मोठं वाईट वाटलं. चिन्मयानंदांचे गुरु म्हणजेच तुकामाईंचे आजे गुरु श्री विठ्ठल महाराज किंकर यांची समाधी पुसद या ठिकाणी आहे. त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून तुकामाई एकदा पुसदला गेले. हे तिथं आले आहेत असं कळल्याबरोबर आजूबाजूच्या पाच पन्नास गावातले लोक दर्शनासाठी आले. दोन तीन दिवसानंतर गर्दी आतोनात वाढली. त्यावेळी तिथल्या पोलीस इन्स्पेक्टरनं यात्रा आवरण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला. तुकामाईंचा मुक्काम नरसिंहाच्या मंदिरामध्ये होता. तिथं लोकांची रेटारेटी इतकी वाढली की पोलिसांना ती अनावर झाली आणि त्यांनी मंदिराची दारं बंद करून टाकली. तुकामाईंना ही गोष्ट कळली तेव्हा ते बोलले, वा रे वा, वाहवा रे इंग्रजांची व्यवस्था. येहळेगाव निजामीत तर पुसद तालुका त्यावेळेला ब्रिटिशांच्या म्हणजेच इंग्रजांच्या हद्दीत होता.
असं बोलून तुकामाई नदीकाठच्या वाळवंटावर ते प्रगट झाले आणि तिथं सगळ्या भक्तगणांना तुकामाईंचं मनसोक्त दर्शन मिळालं. पुसदला चांगला आठ दिवस राहून आपल्या आजेगुजी आपल्या आजेगुरूंचं दर्शन घेऊन तुकामाईंची स्वारी येहळेगावला परत यायला निघाली. एकदा गोचर स्वामी काशी यात्रेला निघाले. जाण्याच्या अगोदर आपण तुकामाईंना भेटावं असा विचार करून ते कुठं गेले आहेत याची स्वामींनी चौकशी केली. ते तुपेगावला गेले आहेत असं समजल्यावरून गोचर स्वामी तिथं गेले आणि गावच्या पाटलाला त्यांनी तुकामाईंबद्दल विचारलं. पाटील म्हणाला, त्यांचं काय सांगावं, आज येतील, उद्या येतील किंवा आठ दिवसांनीही येतील, इथं आले आहेत एवढं मात्र खरं. स्वामी बोलले, काही हरकत नाही, मी स्नानाला जातो. इतक्यात तुकामाई तिथं प्रगट झाले आणि मी इथे आलो आहे असं त्यांना सांग आणि त्यांना एका खोलीमध्ये कोंडून ठेव असं सांगून स्वामी स्नान करायला निघून गेले. आणि पंधराच मिनिटांनी तुकामाई येऊन पाटलांच्या समोर हसत हसत उभे राहिले. पाटलाने झटदिशी त्यांचा हात धरला, त्यांना देवळात नेलं आणि बाहेरून कडी लावून पाटील स्वतः गोचर स्वामींना कळविण्यास निघून गेला. तुकामाई आले आहेत हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला आणि आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन ते लगेच दर्शनासाठी आले. देवळाचे दार उघडून पाहतात तर आत तुकामाई नाहीत. स्वामींनी पाटलांकडे बघितलं. पाटील म्हणाला, अहो आत्ता अर्धा तासापूर्वी मी माझ्या हाताने त्यांना इथं कोंडून घातलं, ते नाहीसे झाले, त्याला मी काय करू? नंतर गावात व गावाबाहेर मंडळींनी पुष्कळ शोध केला, पण तुकामाईंचा पत्ता नाही. या प्रकारानं स्वामी उदास होऊन उमरखेडला परत जायला निघाले. दोन मैल चालून गेल्यावर एका उसाच्या मळ्यात तुकामाईंची स्वारी दिसली. मळ्यातूनच ते ओरडले, अरे जोगड्या, चल इकडे ये, आता लवकर भेटू. स्वामींना फार आनंद झाला आणि ते मळ्यामध्ये शिरले. तुकामाई पुढे आणि स्वामी मागे असे बराच वेळ मळ्याच्या चिखलात चालल्यावर स्वामी थकून खाली बसले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. हे पाहिल्याबरोबर तुकामाई धावतच आले आणि स्वामींना अगदी कडकडून भेटले. स्वामी बोलले, काही झालं तरी आता मी तुम्हाला सोडणार नाही, माझ्याबरोबर आलंच पाहिजे असं म्हणून गोचर स्वामींनी आपल्या हाताने तुकामाईंना धरलं आणि उमरखेडला नेलं. एका एकादशीला तुकामाई उमरखेडला होते.
रात्री गोचर स्वामी स्वतः कीर्तनाला उभे राहिल्यानं सर्व मंडळी कीर्तन श्रवणाला बसली होती. काही वेळानं तुकामाई श्रोत्यांमध्ये जाऊन बसले. दहा पंधरा मिनिटानंतर माझी चिलीम कुठे आहे असं ओरडून ते बाहेर आले. त्यांच्या मागोमाग काही मंडळी आली, पण ते एकदम अंधारात नाहीसे झाले. लोकांनी पुष्कळ शोध घेतला, परंतु ते सापडले नाहीत. दुसऱ्या दिवशी द्वादशीसाठी स्वयंपाक लवकर तयार झाला आणि गोचर स्वामींनी त्यांना शोधण्यास माणसं पाठविली. लोक इकडे तिकडे शोधित असता स्वारी गावच्या वेशीमध्ये बसलेली आढळली. रात्री आपण कुठे गेला होता असे विचारल्यावर तुकामाई बोलले, अरे काल एकादशीना मी पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊन आलो आणि अमका भेटला तमका भेटला अशी पाच दहा ओळखीच्या वारकऱ्यांची नावं सांगितली. एकजण म्हणाला, तुम्ही पंढरीला गेला होता हे खरं कशावरून? त्यावर त्यांनी उत्तर दिलं, वारकरी परत येतील तेव्हा खरं कळेल. पंधरा दिवसांनी वारकरी परत आल्यावर त्यांना विचारलं असता ते म्हणाले, हो, एकादशीला रात्री तुकामाई पंढरीस विठोबाच्या देवळात दिसले व आम्ही सर्वांनी त्यांना नमस्कार केला. तुकामाईंच्या जीवनातले असे अनेक चमत्कार आपल्याला पुढच्या भागामध्ये पण पाहायचेत. तोपर्यंत आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना, त्यांचेही गुरु सद्गुरू तुकाराम चैतन्यांना, तुकामाईंना वंदन करूयात आणि आजचा भाग इथेच त्यांच्या चरणी वाहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला इतुके रघुराया. देई मला इतुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.